नदीकाठावर असलेल्या गावांना कायम पुराचा धोका संभवतो. यात 169 गावे पूरबाधित म्हणून घोषित केली आहे. यामध्ये 53 अतिसंवेदनशील तर 116 असंवेदनशील गावे म्हणून नोंद करण्यात आलेली आहे. अशा गावांच्या सुरक्षेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज झाले असून 7 उपविभागात मॉकड्रिलद्वारे रेस्क्यू टीमला पूर्व प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. नदीकाठावर असलेल्या गावांना कायम पुराचा धोका संभवतो. यात 169 गावे पूरबाधित म्हणून घोषित केली आहे. यामध्ये 53 अतिसंवेदनशील तर 116 संवेदनशील गावे नोंद करण्यात आलेली आहे. अशा गावांच्या सुरक्षेसाठी जिल्हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झाले आहे. तसेच 7 उपविभागात मॉकड्रिलद्वारे रेस्क्यू टीमला पूर्व प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. जिल्ह्यात दरवर्षी सरासरी 926 मिलीमीटर पाऊस कोसळतो, परंतु गेल्या काही वर्षात पावसाने सरासरी ओलांडली आहे. यात गेल्या 4 वर्षामध्ये 100% पेक्षा अधिक पर्जन्यमान नोंद करण्यात आलेले आहे. गेल्या वर्षी 1026 मिलीमीटर पाऊस झाला होता. अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे नदीकाठावरील अनेक गावांना फटका बसलाय. यामध्ये मोठ्या प्रमाणात वित्तहानी झाली असली तरी नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या पथकाने अनेक पूरबाधितांना रेस्क्यू केले होते. अशा स्थितीत यंदाही 7 उपविभागांमध्ये 169 गावांना संभाव्य पुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे ही गावे पूरबाधित म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी पुराचा धोका उद्भवतो अशा गावांच्या सुरक्षेसाठी नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झाले आहे. शिवाय आपत्ती व्यवस्थापन विभागाने पूरबाधित गावांची रेखांश नोंदणी केली आहे. त्यामुळे अशा गावांना जर पुराचा धोका उद्भवला तर अशा ठिकाणी तात्काळ संपर्क साधता येणार आहे. नैसर्गिक आपत्ती काळात त्यांना तात्काळ बाहेर काढता येणार आहे. जिल्ह्यातील 7 उपविभागामध्ये रबरी बोटीसह life jacket, life buoy, Oscar life floating stretcher, गाव स्तरावर प्राथमिक उपचार पेटी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. आतापर्यंत दारव्हा उपविभाग वगळता 6 उपविभागात मॉकड्रिल घेण्यात आले आहेत. या मॉकड्रिल उजळणी प्रशिक्षणामध्ये प्रत्येक साहित्याची उपयुक्तता समजावून सांगण्यात आली. तसेच CPR कशा पद्धतीने द्यावा याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापन विभागाकडे जिल्हास्तर 40 तर उपविभाग स्तरावर 70 प्रशिक्षित बोट चालविणारे कर्मचारी आहेत. वेळप्रसंगी गावातील पोहण्यात तरबेज तरुण व सामाजिक संस्थांच्या प्रतिनिधींची मदत घेतली जाणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनात आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून संपूर्ण नियोजन करण्यात आलेले आहे.